Shri सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्टतर्फे मॅनेजर निरंजन दंतकाळे Solapur जिल्ह्यातील लोकांना रक्त तुटवडा पडल्यामुळे आवाहन करीत आहे की रक्तदात्यांनी रक्तदान करावे. त्याकरिता मी मंदिरात रक्तदान शिबिर आज दिनांक 30/10/2025 रोजी मंदिरात आयोजन केले होते. तरी त्यानिमित्त भरपूर लोकांनी इथं रक्तदान केलेलं आहे. मी त्या सर्वांचे आभार मानतो. मंदिर ट्रस्टतर्फे इतर अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्यामध्ये हा रक्तदान शिबिराचा सुद्धा एक उपक्रम राबविला गेला. यानंतर सुद्धा येणाऱ्या पुढील काळामध्ये असं रक्तदानाचे अनेक शिबिरं सामाजिक कार्य म्हणून राबविले जातील.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.